कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोल्हापूर उच्च न्यायालयाने ओंकार हत्तीला पकडण्यासाठी अखेर परवानगी दिलेली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे गेली अनेक महिने सुरू असलेल्या मागणीला यश आलेले आहे. ओंकार हत्तीमुळे कोकणातील नागरिकांमध्ये प्रचंड दहशत होती. तसेच यामुळे पिकांचे, विशेषतः बागायतींचे मोठे नुकसान होत होते. एका झाडाच्या नुकसानीने शेतकऱ्यांचे पुढील पन्नास वर्षांचे उत्पन्न बुडते अशी परिस्थिती निर्माण झाली होती. स्थानिक आमदार दीपक केसरकर यांनी यावरती प्रतिक्रिया देताना सांगितले की हा परिसर हत्तींचा नैसर्गिक अधिवास नाहीये. काही वर्षांपूर्वी कर्नाटकात दुष्काळ पडल्याने हे हत्ती सिंधुदुर्गात आले होते. आता हत्तीला पकडल्यानंतर एक उच्चाधिकार समिती स्थापन केली जाईल. ही समिती ओंकार हत्तीला कोकणातच ठेवावे की इतरत्र याबाबतचा अंतिम निर्णय घेईल. या न्यायालयीन आदेशामुळे स्थानिक जनतेला आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून त्यांच्या जीविताला व उपजीविकेला असलेल्या धोक्यापासून मुक्ती मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे.
ओंकार हत्तीला पकडण्याच्या संदर्भात परवानगी दिलेली आहे आणि शेवटी त्याचा अधिवास कुठला असावा याबद्दल हाय हाय पॉवर कमिटी असते आणि त्यांनी या संदर्भातला नंतर निर्णय घ्यावा असा निर्णय माननीय कोर्टाने दिलेला. त्याला मुळात ताब्यात घेणं आवश्यक आहे, कारण लोकांचं नुकसान होतं आणि त्याच्याचबरोबर हाय पॉवर कमिटीचे जे अधिकार आहेत ते वापरून तो वनतारामध्ये राहील की त्याला अन्यत्र अधिवासात पाठवायला लागेल त्याचा निर्णय पुढच्या काळात होणार आहे. परंतु आज तरी महत्त्वाची बाब आहे की त्याला कॅप्चर करण्याची परवानगी ही माननीय न्यायालयाने दिलेली आहे. हत्ती हा नेहमी पिकांचं खूप मोठं नुकसान करतो आणि विशेषतः कोकणामध्ये सर्व बागायती पिकं असतात, त्याच्यामुळे एखादं झाड जर मोडलं तर पुढच्या पन्नास वर्षाचं उत्पन्न हे शेतकऱ्यांचं बुडत असतं आणि त्याच्यामुळे आणि हा मुळातच हत्तींचा नॅचरल ज्याला हॅबिटॅट म्हणतात, म्हणजे अधिवास जो नैसर्गिक अधिवास असतो तो हा नाही आहे. काही काळापूर्वी कर्नाटकमध्ये ज्या वेळेला दुष्काळ होता त्यावेळेला ते हत्ती तिथून सिंधुदुर्गमध्ये आलेले आहेत आणि त्या दृष्टीने त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात पाठवणं हे जास्त योग्य आहे असं मला स्वतःला वाटतं. परंतु या संदर्भात अनेक कोर्टाचे निर्णय असतात आणि या सर्वांना अधीन राहून योग्य तो निर्णय फॉरेस्ट डिपार्टमेंटने घ्यावा असं माझं स्वतःचं म्हणणं आहे.